व्यापार ठप्प झाला आहे किंवा व्यापार चालत नाही आहे, काय करावं काय करू नये, काय सुचत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, महिला असो किंवा पुरुष असो, म्हणजे महिलांचा काही पार्लर वगैरे असेल, त्यांचा स्वतःचा काही व्यापार असेल, पुरुष असतील त्यांचा काही बिझनेस असेल, म्हणजे छोटा मोठा व्यापार कोणताही असो, कारण तो आपण आपल्या कष्टाने उभा केलेला असतो आणि तो कुठे ना कुठे बंद पडायला लागला किंवा नीट चालत नाही आहे, तर मग आपलं मन कुठं बेचैन होतं, आपलं मन स्थिर राहत नाही, मग मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतात. तर काय करायचं अशा वेळेस, काय करायचं, तुम्ही आजचा जो मी तुम्हाला उपाय सांगते तो उपाय तुम्ही करून बघा. शंभर टक्के खात्री सांगते की तुम्हा तुमचा व्यापार चांगला चालायला लागेल. पण जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा तुमचीसुद्धा तितकी श्रद्धा किंवा शंभर टक्के तुमचा पण विश्वास त्याच्यावर पाहिजे. आपण कोणती पूजा करतो, कोणती सेवा करतो, त्यावेळेस आपला वि आपली विश्वास असेल आणि आपली श्रद्धा असेल तर त्या सेवेचं, त्या पूजेचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. स्वामींवर विश्वास ठेवायचा, नक्कीच तुम्हाला त्या ह्या कामामध्ये यश येईल. तर काय करायचं आहे, तुम्हाला मी स्क्रीनवर एक चित्र दाखवते, म्हणजे ते यंत्र आहे आणि ते तुम्हाला तुमच्या एखाद्या पेजवर, म्हणजे कोरा पेज घ्यायचा प्लेन, आणि त्याच्यावर ते लाल चंदनाने ते रेघायचं आहे, म्हणजे ते काढायचं आहे तुम्हाला पूर्ण सेम जसं दिसतं तसं त्याच्यातले शब्द एक ना एक शब्द व्यवस्थित लिहायचा, साईडचे शब्द वगैरे व्यवस्थित त्याचं लिहायचं, छान काढायचं ते, आणि त्याची पंचोपचार पूजा करायची, त्याच्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. आणि तुम्ही थोडंसं स्वामींचं फोटो वगैरे असेल तुमच्या मंदिरामध्ये, देवघरामध्ये, तर तिथे ते ठेवायचं आणि स्वामींना विनंती करायची. म्हणजे आपण आता व्यापारासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर स्वामींना विनंती करायची की माझा व्यापार असा असा चालत नाही आहे किंवा त्याच्यात मला बरकता हवी आहे, तर मी हा उपाय त्यासाठी करत आहे. तर स्वामींना असे तुमची जे काही गाऱ्हाणं आहे ते स्वामींपुढं मांडायचं आणि नंतर मग तो जे काही यंत्र आहे ते तुम्ही तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी ते लावून द्यायचं आहे. तर महिला असतील, पुरुष असतील, जे जो काही तुमचा व्यापार असेल व्यापाराच्या ठिकाणी तुम्हाला ते लावायचं आहे. आणि म्हणजे मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा, चांगले विचार आणायचे मनामध्ये आणि पूर्ण श्रद्धेनंच करा. जर तुमच्या मनामध्ये एक दोन टक्के जरी तुमच्या मनामध्ये किंतु परंतु असा काही डाऊट आला तर काय होईल की तुमची म्हणजे फेल जाईल उपाय हा. त्याच्यामुळं मनामध्ये अजिबात किंतु परंतु आणायचं नाही. स्वामींवर विश्वास ठेवा तुम्ही आणि हा उपाय करा. नक्कीच तुमचा व्यापार इतका चालेल की तुम्ही त्या विचारसुद्धा केला नसेल. कोणताही व्यापार असू द्या तुमचा, त्या व्यापारामध्ये तुम्हाला बरकाता येईल. तुमचा व्यापार म्हणजे एकदम छान चालायला लागेल आणि तो सगळं तुमच्या मनासारख्या गोष्टी घडायला लागतील. तर नक्की हा उपाय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.